तर तुम्ही पाहू शकता आपली वडी एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीच परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, makar sankrant जवळ आलेली आहे, तर आज आपण पाहणार आहोत makar sankrant स्पेशल tilachi vadi. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे,
तर मी पाऊण वाटी तीळ घेतलेला आहे, त्यानंतर पाव वाटी शेंगदाणे, एक वाटी गूळ, थोडंसं तूप आणि इथं मी जायफळ आणि वेलचीची पूड करून घेतलेली आहे.
तर आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात प्रथम इंडक्शन ऑन करून घेऊयात. पहिल्यांदा आपण इथं शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे आपल्याला लो फ्लेमवर खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथं आपले शेंगदाणे छान खरपूस असे भाजलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात. तसेच आता आपण तीळ पण थोडेसे परतून घेऊयात. तर मैत्रिणींनो, मकर संक्रांतीच्या सणाला खूप थंडी असते म्हणून tilachi vadi बनवली जाते. तीळ आणि गूळ यापासून आपल्याला खूप उष्णता मिळते. तर इथं आपले तीळ छान असे भाजलेले आहेत. तर आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, इथं आपले शेंगदाणे व तीळ भाजून घेतलेले आहेत. तर आता आपले शेंगदाणे थोडेसे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे थोडेसे मिक्सरला फिरवून घेऊयात आणि तीळ थोडे थंड होण्यासाठी ठेवून घेऊयात. तर इथं आपलं शेंगदाण्याचं कूट बनवून तयार झालेलं आहे. तर आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊयात. तर आता आपण तीळ देखील मिक्सरला फिरवून घेऊयात. तीळ आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहेत. तर इथं आपण तीळ थोडेसे फिरवून घेतलेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात.
तर इथं तुम्ही पाहू शकता तीळ आपण मोठे मोठेच बारीक करून घेतलेले आहेत.
अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर इथं आता आपली कढई गरम झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेऊयात. इथं मी दोन चमचे तूप घालते.
तर इथं आता आपलं तूप गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये हा गूळ घालून घेऊयात. इथं मी गूळ किसून घेतलेला आहे, त्यामुळे आपला गूळ पटकन विरघळला जातो.
तर आता आपण हे मिक्स करून घेऊया.
तर इथं आपल्याला गुळामधील बारीक बारीक गुठळ्या असतात त्या फोडून घ्यायच्या आहेत आणि इथं आपल्याला पाक कडक बनवायचा नाही आहे, तर गूळ विरघळल्यानंतर आपल्याला लगेचच इंडक्शन ऑफ करायचा आहे.
तर इथे आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर मी इथे इंडक्शन ऑफ करून घेते.
तर इथं आपला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. तर आता आपण सर्वात पहिल्यांदा याच्यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात.
हे आता आपण मिक्स करून घेऊयात.
त्यानंतर आपल्याला इथं शेंगदाण्याचं कूट व तीळ बारीक केलेले आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहेत.
त्यानंतर आपण तीळ देखील घालून घेऊयात. ही प्रोसेस आपल्याला फास्ट करून घ्यायची आहे, नाहीतर आपली वडी कडक होते. तसेच आपण याच्यामध्ये वरून एक चमचा तूप घालून घेऊयात. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊयात.
तर इथं आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण वडी थापण्यासाठी ताटाला तूप लावून घेऊयात. मी एका वाटीला देखील तूप लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण ताटामध्ये काढून घेऊयात. तर आता आपण या वाटीच्या साहाय्याने ही वडी थापून घेऊयात.
थोडं हाताने पण प्रेस करायचं आहे.
तर इथे आता आपली वडी थापून झालेली आहे. तर हे मिश्रण आपल्याला थोडंसं थंड होईपर्यंत ठेवून घ्यायचं आहे, मगच त्याच्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. तर इथे आपलं मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. हे जास्त थंड देखील आपल्याला करून घ्यायचं नाही आहे, कारण याच्या मग वड्या आपल्या कापल्या जात नाहीत. तर आता आपण याच्या वड्या कापून घेऊयात.
वड्या तुम्हाला हव्या तशा शेपमध्ये तुम्ही कट करू शकताय.
तर इथं आपल्या वड्या कट करून झालेल्या आहेत. तर आता आपण हे दहा मिनिटं ठेवून घेऊयात. तर इथं आता आपल्या वड्या थंड झालेल्या आहेत. तर आता आपण या सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता आपण गुळाचा पाक जास्त कठीण केला नव्हता, त्यामुळे आपल्या वड्या एकदम सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, ही वडी तुम्ही sankrantiचा हळदी कुंकूचा जो कार्यक्रम करता त्यामध्ये आपण महिलांना वाण देतो, त्यासोबत ही वडी देखील आपण देऊ शकतो. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.